माजी आमदार वैभव नाईक चौकशीसाठी रत्नागिरीच्या दिशेनं रवाना झालेत. वैभव नाईक आणि पत्नीची लाचलुचपत विभागामार्फत चौकशी होणार आहे. तर चौकशांना भीक घालत नाही असं वक्तव्य वैभव नाईक यांनी केलंय. मागील अनेक दिवसांपासून रत्नागिरी एसीबी चौकशीच्या फेऱ्यात असणारे माजी आमदार वैभव नाईक चौकशीसाठी सिंधुदुर्ग इथून रत्नागिरीच्या दिशेनं रवाना झालेत.
2-3 वर्ष चौकशी सुरू आहे आणि या चौकशी दरम्यान आम्ही वेगवेगळी माहिती दिली आहे. आज पण पुन्हा एकदा माहिती त्यांना देण्यासाठी आम्ही ज्यांची आमची माहिती माहिती ती आम्ही निश्चित या ठिकाणी देऊ आणि त्यांचा जबाब सुद्धा माझा आणि माझ्या पत्नीचा मागितलेला आहे, तो पण आम्ही योग्य पद्धतीने देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू. खरं तर 20 वर्षापूर्वी वेगवेगळ्या माहिती, वेगवेगळ्या विभागाची माहिती घेण्याचा प्रयत्न ते करतायत. आम्ही देतोय. 20 वर्षापूर्वी तिन्ही काळ आमदार होतो, तिन्ही पण देतोय, परंतु पुन्हा पुन्हा दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत की त्यांच्यावर दबाव आहे हे आता येणारा काळ ठरवेल. परंतु आम्ही दबावाला कुठलाही बळी पडणार नाही. जी काही माहिती पाहिजे ती आम्ही देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर यांच्याकडून. विशाल, वैभव नाईक आता चौकशीसाठी सिंधुदुर्ग इथून रवाना झाले, काय अधिक अपडेट?
अंकिता, अगदी बरोबर. जर आपण पाहिलं तर वैभव नाईक हे आज सकाळीच रत्नागिरीच्या दिशेने रवाना झालेले पाहायला मिळाले. रत्नागिरीच्या एसीबी कार्यालयात त्यांची 11 वाजल्यानंतर त्यांची जी चौकशी आहे ती सुरू होणार होती. विशेष म्हणजे पहिल्यांदाच त्यांची सपत्नीक म्हणजे त्यांच्या पत्नी देखील या चौकशीच्या फेऱ्यात असणार आहेत आणि त्यांची देखील चौकशी करण्यात येणार आहे. यापूर्वी देखील त्यांच्या पत्नीची चौकशी झाली होती, मात्र त्या जो अहवाल प्राप्त झाला होता त्यावर एसीबीचं अगदी मन समाधान झालेलं नसेल असं काही वक्तव्य जे आहे ते वैभव नाईक यांच्याकडून ऐकायला मिळालं. त्यामुळे पुन्हा एकदा त्यांच्या चौकशीचा जो अहवाल आहे तो एसीबी घेणार आहे आणि त्याचप्रमाणे वैभव नाईक अशी दोघांचीही चौकशी आज रत्नागिरीच्या एसीबी कार्यालयात होणार आहे. मात्र हा जो अहवाल आहे हा प्राप्त करून एसीबी पुढील काय निष्कर्ष काढते हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे.
निश्चित,
मात्र 11 वाजल्यानंतर ही चौकशी सुरू होणार आहे हे प्राथमिक पाहायला मिळतंय.
नक्कीच. त्यामुळे एकंदरीतच आता पुढचा अहवाल काय येणार आणि अहवालानंतर काय निष्पन्न होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद विशाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.